ए, थांब ना, कुठं चालली?
तुला काय करायचंय? मी कुठं पण जाईन.
चल ना, तुला सोडतो घरी.
मला पाय आहेत जायला.
तुम्ही विचारलं तुला, तू उत्तर नाही दिलं त्याचं.
अरे तुला कळत नाही का मी उत्तर नाही दिलं म्हणजे? नाहीच आहे माझं उत्तर.
बरं चल बस, तुला सोडतो मी घरी.
अरे म्हटलं ना नाहीये.
अरे घरी सोडतो, बरं ते नाही तर ठीक आहे.
काय गरज नाहीये, पाय आहेत मला.
लय लांब आहे अजून.
मला जाऊन दे,
ए मानसी,
मला जाऊन दे ना. तू का माझ्या माग माग करतोयस?
हा चल ना, मी सोडतो ना तुला.
काय गरज नाहीये.
थांब.
तू हात सोडा माझा. तुला मी सांगितलं ना मला नाही आवडत, तू का माझ्यावर जबरदस्ती करतोय?
अगं अरे पण घरी सोडतो मी तुला, जबरदस्ती नाही करत तुझ्यावर मी.
मी म्हणलं ना मला नाही आवडत, तू का मला सारखं सारखं हे तेच तेच बोलतोय?
अगं बरं ते जाऊ दे, आता घरी तर सोडतो. ह्या रस्त्याला कोणच नाही, अख्खा मोकळा रस्ता आहे इथं.
मग जाईन ना माझं मी पाय पाय. उलट तू आहेस ना म्हणून मला भीती वाटू राहिली.
माझी भीती वाटते तुला?
हा,
अगं मला लग्न करायचंय तुझ्यासोबत.
पण मला नाही करायचंय.
माझ्याकडे काय कमी आहे ते सांग तू.
तुझ्याकडनं नसन काही कमी, पण मला माझ्या आई वडिलांचा विश्वास नाही घात करायचाय.
मग अरे विश्वास नाही, आपण त्यांना सांगून करू लग्न.
अरे पण मला तुझ्याशी लग्नच नाही करायचंय, तू का समजत नाहीये तुला?
याचा अर्थ तुझं कुठतरी काहीतरी आहे.
हे बघ, मी तुला जसं वाटते ना तशी पोरगी नाहीये मी. आणि पहिली गोष्ट, मी माझ्या घरच्यांची इज्जत जपणारी पोरगी आहे, घालवणारी नाही.
जा जा घरी तू.
जाणारच आहे मी.
हा जा. काय म्हणली तू? परत बोल. तुझं परत माझ्या नादी लागली ना बघ मग, दिवसा डावळे उचलून नेन तुला.
एवढी हिंमत आहे का तुझ्या दिवसा डवा न्यायची?
बघायचं आहे तुला? उगाच थांबलोय का इथे येऊन मग आता? माझा बाप सावकार आहे, तुला माहित नसेल अजून काय. तुझ्यासारख्या आहेत ना लय पोरी वाटे लावीन मी. तुला आहे ना गोडीत सांगतोय.
तुझा हा माज आहे ना तुझ्याकडेच ठेवायचा, मला जास्त नाही दाखवायचा.
चुचून रे, जास्त बोल नका, नाही तर गाडून टाकेन तुला इथंच. कळलं ना?
तुझी हिंमत कशी झाली मला हात लावायची?
कस काय झाली म्हणजे?
गरीबाच्या मुली दिसल्या तुम्ही हेच करणार का? तुझा बाप सावकार असन, पैशाला भुलणारी मी नाहीये. तुला भेटत असतील तर बघ तिकडं कुठं तरी, इकडं नको नादी लागू. हाच माज आहे ना एका दिवशी तुझा उतरून दाखवन.
लयच बोलती ग चुचुंद्रे तू. तुझं चुचुंद्रे एवढा जीव नाही आणि एवढी काय नाटकं तुझ्यात?
हीच बरं आहे का तू?
टीचभर आहे का तू? तुला बोलायला मी तुझा उगा स्वभाव ते चांगला आहे त्यामुळे मी तुझ्यावर मरतोय. तुझ्यावर हात टाकायला मी काय एवढा येडा बिडा आहे काय? मी पण चांगल्या घरचा आहे.
अरे बाबा राहा ना मग तू चांगल्या घरी, का त्रास देतो मला? आम्ही गरीब आहोत, आम्ही रोज मोल मजुरी करून खातो, म्हणून तुम्ही आम्हाला असं त्रास देता का? एकटी मुलगी रस्त्यावर बघून तुम्ही लगेच छेड काढतात, पण आम्हाला पण इज्जत आहे. आज मी 13वी शिकते, सगळ्या गोष्टी कळतात मला. कोणासोबत लग्न करायचं कोणासोबत नाही करायचं सगळं कळतं मला. पण आमच्या आई वडिलांनी जे आम्हाला संस्कार दिलेत ना ते आम्ही कधीच सोडत नाही.
तुझ्यातलं हिंमत असेल ना तर ये माझ्या आई बापाकड, मग करते तुझ्याशी लग्न. चल निघ इथून. आई, बाबा, आई, बाबा, बाबा,
चल, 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 पोरगी रडत आहे. काय झालं?
काय झालं?
काय झालं बा?
बाबा, ते मी जात होते ना रस्त्याने, सावकाराचं पोरग नाही का, त्याने माझी छेड काढली.
हा हा हा.
अरे देवा,
छेड काढली.
हा.
काय करावं आता, हे सावकाराचं पोरग आहे ना. हं?
काय बोलणार आहे आपण, गरीब माणसं राहिलो.
अरे तिथं जर सांगायचं जाऊ त्याच्या बापाला तर ते परत आपल्या संग भांडणं काढेल.
मग
अरे ते सावकार आणि ते पोरग माजलेली अवलाद आहे, काय करणार सांग, काय करू शकतो आपण ते? एक काम करू बाळा, तू आहे ना, तुला शाळा शिकायची ना, जायचं त्या रस्त्याने नाही जायचं आता, दुसऱ्या रस्त्याने जात जा.
हा.
हं? उद्यापासून आहे ना मी तुला सोडवायला येत जाईन 2-4 दिवस. हं?
हो चालेल, पण आपण त्याच्यामुळं का बरं रस्ते तो सोडायचा?
ओ मी काय म्हणते ऐका जरा, पोरगी वयात आलेली आहे आणि असं लोकांचे पोरं छेडखान्या काढून राहिल्यात, त्यापेक्षा आहे ना पोरीचं शिक्षण बंद करू आपण.
हा ना, मग आता अरे आता सांग ना, पण ह्या गोष्टीची लय चर्चा झाली तर परत गावभर परत चर्चा
बा
मग तेच त्याच्यामुळेच म्हणते ना, मग त्याच्यामुळेच म्हणते मग तिची शाळा बंदच करून टाकू आपण.
होईल, पाहुणे बी येणार नाहीत बघायला.
अगं आई, पण मला शिकायचंय की ग.
अगं बाळा, एकदा इज्जत गेल्यावर परत नाही येणार ग.
काय आता करू?
अगं पण मग आपण काय असंच घाबरून बसायचं का?
अरे बाई, ते सावकार आणि त्याचं पोरग लय दांडगाई चालली बघ त्यांची. काय तो एकटीच नाही सापडली असल्या प्रकरणात, अजून बऱ्याच लय पोरींना त्रास देते. काय सांगायचं आता, काय करते सांग बरं.
मग तेच तर, जे माझ्यावर होते परत दुसऱ्या कोणत्या पोरी नको व्हायला, त्याच्यासाठी आपल्यालाच आवाज उठवावा लागल ना.
अरे पण अरे हे सांगायला गेलं त्या माणसानं ऐकून घेतलं तर बरं, नाही तर त्यांना परत आपल्याला उलट बोला.
बाळा, आपण आवाज उठवायला जातो ना, आपली परिस्थिती गरीब आहे, आपण जेव्हा कमवतो ना तेव्हा खातो, आपण नाही करू शकत या गोष्टी.
मग एक तर काय होतंय, त्यांच्याच घरी जावं लागतंय मोलमजुरी करायला, तिथून 10-5 रुपये देतो, मग त्याच्यावर आपला प्रपंच चालतो.
पण तो डायरेक्ट येऊन मला म्हणतो की माझ्यासोबत लग्न कर,
काय करायचं
नाहीतर उचलून नेईन. बाबा, त्यांनी माझा हात पण पकडला रस्त्यामध्ये.
हो मी चांगलं सांगते, तुम्ही तिची शाळा बंद करून टाका, नको आपल्याला नाही शिकवायचंय तिला.
आता हे ना, लय नको चर्चा करू, माझे जोडीदार आहेत त्यांना फोन करून घेतो मी बोलून, काहीतरी मार्ग निघेल.
हो पण तुम्ही जर जोडीदारांना फोन केला तर अख्ख्या गावात चर्चा होईल.
ते आता एवढं मोठं प्रकरण म्हणलं कोणाच्या तरी कानावर घालावं लागेल ना, तर तसं मग मनाने कोण यायचं, काय कळायचं लोकांना इथं काय झाले ते. अरे आता समजा नाही कुणाच्या कानावर घातलं आणि त्या पोराने उद्या काय बरं वाईट केलं, पोरगी उचलून नेली, काय करायचं मग कुणाला सांगायचं? अरे ते माझे जोडीदार आहेत ना, ते माझ्यासारखे असे लय गरीब आणि ढिल्ले आणि कुणाचं ऐकून घेणार नाहीत, सावकाराला सुद्धा चोप देतील, पण त्यांच्या कानावर आपल्याला सगळ्या गोष्टी घालावं लागतील ना.
मग एक काम करा ना, लावा ना फोन मग तुम्ही का मग गाळ पडलेत.
ठीक, लावतो.
ते शांत राहत आहे ना, सांगू कानावर आता कधी ना कधी ते घालावंच लागणार आहे आपल्याला. हॅलो.
हॅलो.
हा तात्या, कुठे आहे तू?
हा इथं <clears throat> गावातच आहे ना, बोलणार आहे. काय झालं?
काय झालंय, आमच्या लय वाईट प्रसंग आलाय तात्या.
अरे काय झालं रे संजोबा?
काय सांगायचं आता तात्या, लय अवघड काम झालं हो.
अरे काय झालं तू सांगशील का नाही?
अहो आमच्या त्या पोरीचा हात धरला हो, सावकाराच्या पोरांना लय छेड काढली.
सावकाराच्या पोरांनी?
हो ना.
थांब, आलो मी तुझ्या घरी.
अहो ती पोरगी रडते, बायको रडते, कुणाला सांगायचं सांगा बरं.
अरे मी काय म्हणतोय, तू रडू नको, तू शांत बस आणि मी आलो तिथं.
हा ना, आता कोण आहे हो आमच्या मागे तरी सांगा बरं तुम्ही.
आलो आलो आलो, मी घरी आलो तुझ्या. चर्चा करू नका बर का.
या या या. हो नाही सांगत कुणाला, तेच बायको सांगत होते नका सांगू म्हणलं. अरे तात्याला नाही सांगितलं मग आपल्या मदतीला तरी कोण यायचं.
हा बरोबर आहे, आलो मी आलो.
हा या लवकर या. येते तात्या, येते तात्या, परत कुणाला तरी घेऊन येतील.
मग काय म्हणजे?
सांगू
काय होईन हो आता?
काय वैसे आता तात्या आल्यावर मग काढतील ना मार्ग. तात्या येईल, तात्याचा एक जोडीदार आहे, ती पण लय डांबरट आहे, आल्यावर बघू काय करायचं.
सगळं खरं आहे, पण चर्चा नको व्हायला आपली गावामध्ये.
नाही ना, ना एकुलतं एक लेकरू, जर लय तिची चर्चा झाली तर परत लग्नाला अडचण.
बाबा आई, झाली तर झाली चर्चा, काय होणार आहे होऊन? एवढंच होईन ना, लग्न नाही व्हायचं, गेलं खड्ड्यात ते लग्न. मी स्वतःच्या पाया उभा राहीन, पण माझ्यासारख्या अनेकांना अजून त्रास नाही झाला पाहिजे.
बघ काय करावं या पोरीला, एवढं सोपं आहे का?
ए अरे संजू, काय झालं काय?
तो सावकारानं त्या पोरानं पोरीचा हात धरला हो रस्त्यात.
होय का बाई, सावकाराचंच पोरग होतं का?
हा.
हो ना, छेड काढली.
हा.
आता त्याला झटका दाखवतो त्या सावकाराला.
तात्या आम्ही गरीब माणसं, बोबाटा झाल्यावर माझ्या लेकराचं लग्न नाही व्हायचं.
तुम्ही काळजी करू नका, आम्ही आहे ना, अजिबात काळजी करायची नाही.
संजोबा तुला माहिती आहे ना, वेळ पडली ना सावकारा सहित पोरग धुवून काढू.
सावकार तसा माणूस नाही, दलिंदार पोर आहे ना, ती पोर पोर उद्योग करतोय ना, मग ही सावकारापर्यंत आपल्याला जाणं काम आहे.
हो. हा.
सावकार चांगला माणूस आहे, देव माणूस आहे, पण आता ही पोटी अशी दलिंदर आल्यावर काय करणार हो?
बरोबर आहे खाडे, बरोबर, त्याच्या कानावर घालावंच लागेल ना आपल्याला.
पण त्याच्यापर्यंत जाणं काम आपलं एक नाही, मग आपण तिथपर्यंत जाऊ.
अरे खाडे मला सांग, आज या पोरीचा हात पकडलाय, उद्याच्या एखाद्या बाई माणसाचा किंवा दुसऱ्या पोरीवर पण हात टाकू शकतो ना तो.
अहो ह्यो होऊ शकतं ना, मग आपल्याला त्याचा सल्ला घेऊ. जर सावकाराला नाही ऐकला तर मग आपण कमीत का, मग त्याचा कार्यक्रम लावू ना आपण, काय लावायची ती.
मग सवालच येत नाही.
हा मग माघारी नाही घ्यायची, तुम्ही दोघांनी अजिबात काळजी करायची नाही.
आणि तू घाबरू नको,
एवढ्या प्रसंगातून आम्हाला बाहेर काढा तात्या.
तू घाबरूच नको.
नाही तर माझ्या पोरीचं शिक्षण बंद होईल हो.
अजिबात नाही, तिचं बंद होणार नाही, शिक्षण वगैरे काहीच बंद होणार नाही, टेन्शन घेऊ नको.
आणि लय घाबरलं लेकरू.
हो ते सावकार आहे ना, चला तू शर्त घाल, चल लगेच सावकाराकडे.
बर चल आता नको भिऊ, आले तात्या.
नाही तर राहू दे, काही शर्ताची गरज नाही.
तो सुद्धा बिंदास शाळेत जा, अजिबात नाही घरी नाही थांबायचं.
हो
हो.
आम्ही बघतो काय आहे ती.
चल बर तू चल सावकाराकडे बघू.
चल याला पण घ्यायचं.
घे घे तिला पण घे ना, त्याला कळलं पाहिजे ना.
चल जाऊ आपण सगळे, चल चल आपण
चला.
चल.
सगळे चल.
दार लावून घे, नाही तर परत कुत्रं मांजर जायचं या घरात. चल, खातो नको रोड.
चला तात्या.
ओ सावकार, सावकार.
या इकडे या.
पटतंय का हे तुम्हाला?
काय काय झालं पटायला? काय?
अहो पण हे पटतंय का?
अहो पटायला काय झालं? मी इथं फिरतोय गार्डन मध्ये, काय झालं काय नेमकं?
अहो गावात एवढी तुमची इज्जत आहे राव, काय आता काय बोलावं खाडे सांगा.
काय काय खाडे काय झालं?
अहो सावकार, तुमच्या पोराने बघा या पोरीची छेड काढली.
पटतंय का? अहो गावात एवढी इज्जत आहे राव, मान मर्यादा आहे त्याची तरी थोडीफार. आता काय शब्दच नाही आपल्याकडे.
अहो
बघा ना, आम्ही कायम सावकाराकडे कामाला दोघं नवरा बायको येतो.
मग हे उपयोगीच नाही ना.
ह्या मुलीची छेड काढली?
ह्या मुलीची काढली आणि त्यांना म्हणलं कोणाला काय बोलूच नका, म्हणलं सावकारापर्यंत जाऊ आपण.
हो ना, आमच्या लेकरात छेड काढली हो.
नाही, बरं झालं माझ्यापर्यंत आलात तुम्ही, चांगलं झालं.
हात दार लावले लेकराचा त्या.
बाळ खरं खरं सांग मला काय झालं?
मी रस्त्याने जात होते ना, तर त्यांनी डायरेक्ट गाडी आडवी घातली आणि डायरेक्ट मला म्हटलं तुला लग्न करायचंय का नाही माझ्याशी? मी म्हटलं नाही करायचंय मला लग्न, मी का करू म्हटलं. तर तो म्हणे माझ्याकडले पैसा आहे आणि ते काही कमी का माझ्याकड, असं सगळं बोलला आणि हात धरला हो माझा त्यांनी.
हात धरला तुझा?
हा.
हो ना, रडत रडत लेकरू घरी आला हो.
अहो सावकार, मी काय म्हणतोय, अशा गरीबाच्या ह्याच्यावर नका हो टाकू. टाकायचे असेल तर आमच्या सारख्यांना भिडव, आम्ही पण दाखवून देऊ आम्ही कोण आहेत काय आहेत.
ते आमच्या सारख्याच नाद लागल्यावर काही होतंय, पण ही गरीब आहेत बिचारे, मोलमजुरी करून खात्यात.
बर कामाला पण दुसरीकडे नाही ना, कामाला दुसरीकडे नाहीत, कामाला तुमच्याकडेच येत ना.
आणि अशा मुलींना जर तुमच्याकडेच असून.
त्यांच्याकडेच कामाला आम्ही काय.
आज हे माझ्यावर झाले, परत दुसरं कोणत्या पोरीवर झालं तर मग काय करायचं?
पटतंय कुठे येते कार्ट?
थांबा. ओंकार कुठेस तू?
हा बोला ना बाबा.
तू लवकर ये इथं, पहिले गार्डन मध्ये ये.
हा आलो आलो.
ये लवकर.
आमचं लेकरू शाळेत सुद्धा जायना एवढं घाबरले. काय करायचं सांगा बरं तुम्ही.
ही अपेक्षा नव्हती राव, कारण नाही हो का आजपर्यंत ना तुमची पण लई इज्जत आहे बरं का.
अहो तात्या, पण मला वाटलंच नव्हतं ना तो पण असं करीन, मला तरी काय माहित असं.
अहो आम्हाला बी तीच वाटलं होतं, म्हणलं सावकार असो.
हा बोला ना बाबा, काय झालं?
हिला ओळखीतो का तू?
हा.
काल तुझी आणि तिची भेट झाली का?
हा.
काय केलं तू?
काय केलं तेव्हा तिला? मी तिला बोललो घरी सोडतो तुला, बस गाडीवर. एकटीच चालली होती, रस्त्याला कोण नव्हतं.
हा, तू कोण आहे सोडणार तिला? कोण आहे सोडणार तू तिला? हं?
अहो तिचे आई वडील,
तुझी कोण लागत ती? तू कोण सोडणार? तुला तेवढ्या कामाला सोडलाय का मी?
अख्खा मोकळा रस्ता होता म्हणून तिला बोललो चल सोडतो बस.
मोकळा रस्ता तुझ्या बापाचा खरेदी केलेला रस्ता आहे काय तू? ह्यासाठी कॉलेजला जातोस तू रोज?
ही बघ किती रडती, बघ तिचा चेहरा कसा झालाय. हा, अरे मी किती इज्जतीने वागतोय गावात तुला माहित आहे का? सावकाराचं पोरग म्हणून तुला लोक लाड करते, तू निघाला दादागिरी करायला त्यांच्यावर. असं कोणाच्या पोरी धरायला निघाला काय तू? आतापर्यंत एकाही बाईकडे असं डोळ वाटारून बघितलं नाही मी, तेव्हा इज्जत आहे मला गावात.
अहो सावकार, मी काय म्हणतोय माझं ऐका.
हा, बोला बोला.
अहो असली जर अवलाद ही एखादी दिवसा ढवळ्या कोणाच्या पण आहे ना आई बहिणीवर आहे ना हात टाकायला कमी नाही करणार.
लाज वाटायला पाहिजे तुला थोडीशी. कशाची गुरमी आहे तुला? कशाचा पैशाचा माज आहे तुला? पैशाचा माज आहे तुला? हा, ह्याच्यासाठी जातो कॉलेजला तू? करशील का अशा चुका परत?
टाका आमच्या समोर दोन चार टाका
नाही.
हसू नको.
जरा.
चुका करशील का परत तू अशा?
नाही नाही.
हा, माफी माग त्या पोरी, चल माफी माग.
डोकं टेकून माफी माग,
बघतोस काय?
माफी माग.
चुकलं म्हणून म्हण तिला.
चुकलं मी, परत नाही तुला वाटत जाणार, तुझे काय नाही बोलणार तुला.
ठीक आहे, पण आहे ना, हे सगळं तू माझ्या बाबतीत केलंय ना, परत दुसऱ्या कोणत्या पोरीच्या बाबतीत करू नको बस.
परत.
अरे बाप एवढा चांगला, तुझा बाळ चांगला नाही ना रे. हं?
अरे बापा संस्कार घ्यायचे ना तुझ्यात काही.
परत असं वागायचं नाही. आणि संजू, त्याच्याकून झाली ना चुकी, मी माफी माग.
जाऊ दे आता लहान लेकरू आहे, ते बी झाले असेल चूक, पण परत असं करू नको बाबा.
हो पाटील, काय असं आरडाओरडा चाललंय?
बघा राहू,
काय आलं?
पोरीचा हात धरला हो.
काय आता माझंच पोरग छेड काढली या मुलीची.
अहो
अहो नाना,
बरं काय हा आज नाही केलं पाहिजे रे, आपल्या सगळ्या आई बहिणीवानी राहिले पाहिजे. ठीक आहे, तिथून पुढे समजा तू आज तीच छेड काढली, उद्या तो बाप एवढा चांगला होता, तुला कोण मुलगी देईन रे गावात? गावात नाही, ऑल सगळीकडे हिंडलं तरी तुला कोणी मुलगी द्यायचं नाही माहिती का? आणि तिला बी नवरा नाही मिळायचा. हे चांगलं आहे का? आज तिच्या जागेवर जर तुझी बहीण असती तर काय केलं असतं रे? एखाद्याला तुम्ही फाडून खाल्लं असतं माहिती का? पैशाच्या जीवावर त्याचे हातपाय टंगडे मोडून टाकले असते आणि वरून तुम्हीच केस करून त्याला नीटनेटका केला असता. आज त्यांच्याकडे काय दान आहेत त्यांची, ते खायला मागे, ते तुमच्याकडे काम आले ते काय करणार आहेत?
काय कुठं जाणार आमचं दुखणं घेऊन सांगा.
हा,
अरे तुझ्या बापाची एवढी इज्जत आहे ना गावात.
आम्ही एवढी इज्जत देतो असं तुला सांग, आम्ही आज त्याच्या पुढे एक शब्द बोलत नाही माहिती का? सावकार सावकार कधी बोललो आम्ही तुम्हाला एक शब्द बोललो?
नाही नाही, अजिबात.
सावकार जसं म्हणते तसं आम्ही गावात वागत होतो माहिती का? आणि तू आज एखाद्या गरीबाच्या मुलीवर अत्याचार करायला निघाला का? आणि कुठं फेडणार ही? हा
नाही तर तुझा कार्यक्रम आहे ना तिकडच केला असता. ह्या माणसामुळं देव माणूस आहे ह्यो.
नाही, ही तुला पटलं का?
लय मदत करतात आम्हाला अडी अडचणीला.
मला सांगतो इकडे एक मिनिट, एक मिनिट इकडे मी तुला सांगतो. बरं तू तू असं का म्हणला ते पूर्ण नेमकी काय तुझ्या डोक्यात काय गणित आहे का? लग्न बिग्न करायचं संग करायचं का? समोर आहे सगळे, नक्की सांग. सावकारला आम्ही सांगतो काय करायचं. करायचं का लग्न तुला?
हा.
सावकार पोरगा हा म्हणतोय, पोरगी खात्रीशीर आहे.
अहो मग लग्न करायचं तर मग बाप नव्हता का तुला?
सांगायचं ना बापाला मग भाडकाव, तुला कळत नव्हतं का?
मला म्हणता येत नव्हतं तुला? असं रस्त्यात छेड काढतो तू पोरींची.
असं असल्याने प्रेम नसतं. मी जाईन तिच्यावर प्रेम करीन आणि मग ती लग्नाला तयार होईन, तसं नाही होत.
तुला आवडली होती तर मला म्हणायचं ना, एका शब्दावरती तयार झाली असती माणसं सगळी.
हा, त्याला कुठं पैशाला कमी आहे, लाखान रुपये पडले. एखाद्या गरीबाची पोरगी गेले उलट लोक चांगलं म्हणते, त्याला गावात नाव होईल.
हा सावकार बघा विचार करून तुमच्या पद्धतीने.
आणि ऐका ना, की
आणि आम्ही काय बोललो तुम्हाला चुकलो? तुम्ही काय
नाही तुम्ही,
बर का, नाही नाही
बोलले नाही ना?
नाही नाही, काय नाही बोललो आम्ही, काहीच नाही.
काय बोललो नाही मी पण सावकार नाना म्हणले ना त्या गोष्टीला मी पण सहमत आहे बर का. जर गरीबाची जर मुलगी तुमच्या घरात जर आली ना तर हा एक आहे ना, हा एक आहे ना
अहो मी कधी नाही म्हणलोय, मी कुठल्याही गोष्टीला तयार आहे, फक्त ही चुकीचं पाऊल उच्चारलं पोरांनी, त्याच्यामुळे मला राग
की हो
हा, हे असलं घाण पाऊल उचलायची काय गरज आहे?
आला.
सांगायचं बापाला मला ती पोरी संग लग्न करायचं, आपली इथं कामाला येतोय रोज, मी तिला बघतोय रोज, ती चांगली वागती, शाळेत जाते, मग तू लग्न करायला रोग काय सांगायचं बापाला.
की बर का, नाही नाही
अहो ना ना, अहो सावकार कुठे, आम्ही गरीब कुठं.
बोली करायची का मग, ठरवायचं का?
अहो गप्पा संजू शेठ, तुम्ही काय रोग आला तुम्हाला? तुम्ही आपल्यातलेच आहेत का फक्त पैशानी गरीब आहेत का माणसाने थोडे गरीब आहेत?
हो ना, रोज करून खातो ना, काय द्यायला.
अरे संजू मी काय म्हणतोय ऐक, तुझी पोरगी आहे ना,
अहो करून का नाही,
हा ना हा ना,
अरे लय मोठ्याच्या घरात चाललेली,
काय डोक्याचे हांजे करतो तू घेण्या देण्या.
आनंदाची गोष्ट आहे.
आयुष्यभर तिला प्रेमाने वागवायची.
आणि तात्या तिचं बी नशीबच म्हणायचं,
पण
हा
अशा घरात जाणं म्हणजे पोरीचं बी नशीबच म्हणायचं ना ना.
संजू
हो लय हो जीव
दे बाबा आमच्या पदरात,
आणि काय नाही, सगळं करून घ्या तुम्ही, आता तुम्हाला
लावा लेकराला जीव लावा.
काय अडचणच
सगळं माहिती आहे.
आणि ऐका ना, हो
नाही, चांगल्या मोठ्या दिमाखाने करू आपण लग्न.
हा
बिचाराच्या हातावरच पोट आहे, जे काय खर्च असन.
हो ना, त्यांच्याकडेच काम करतो आम्ही तात्या.
आणि मग काय अडचण आहे, आता
तात्या इथं काही अडचण नाही, आपल्याला माहित नाही का, सगळं करून घ्या त्यांची.
सगळं करून घेऊ आपण.
पण बाबा तिला विचारा तुम्ही आधी, तिला करायचंय का?
हा बाळ सांग तू आता.
माझे आई वडील जे म्हणतील ते निर्णय मला मान्य आहे.
बघ संस्कार
बघ किती संस्कार येते खरंच, उलट माझं भाग्य म्हणायचं अशी सून मिळते मला.
नाही
द्या टाळी. बरं जाऊ का आता आम्ही? तुम्ही झाले गोड आमच्या आई आता चला.
अहो मी काय म्हणतोय, ए नाना नुसती सावकारालाच टाळी का, मला नाही का?
तुम्हाला कोणी यायला सांगितलं भाडकावून येते, पहिलेच जमत होतं मला सांगितलं असतं.
पाया पडा,
आईला हाय का,
बघा तात्या आता हे
पाया पडा
हा
उलटा उद्योग.
पाया पड.
पाहिलं का?
चल चल तुम्हाला खर्च करतो.
बा मग असं असं जरा नाना काहीतरी करीत
तात्याच्या
कल्याण होऊ दे, कल्याण होईल.
जावा. चला तात्या.
चला
जातो आम्ही आता.
हो लय
येऊ का?
चला आता, हा चला आता गुन्ह्या गोविंदांनी नांदू.
बरं संजू येतो हा.
जीव लावा.
चला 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 हा.